एम एच जे स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत मी डॉक्टर मन चुरियन करतोय मनपूर्वक स्वागत करतो आहे आज एका मोठ्या ऐतिहासिक क्षणाचं आपण साक्षीदार होणार आहोत इथे आपल्या देशातले पहिले अंतराळवीर अंशुमन विचारे पहिलं पाऊल टाकणार आहे चंद्रावर काही वेळ आपण बघणार आहोत या एका मोठ्या स्क्रीनवर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत बघूया ते कधी चंद्रावर पहिलं पाऊल टाकतायत येस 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 त्यांच्याशी संपर्क झालेला आहे cinco, quatro, três, dois, um. देशाची लोकसंख्या केवढी वाढली हो। लोकांनी तिकडे टाळ्या वाजयला मला इकडे व्हायब्रेशन जाणवलं <laughs> चंद्रावर जाऊन स्किट लेवलचे विनोद टाकाचं मानसुद्धा त्यांनाच मिळालेला आहे <laughs> <laughs> कसं वाटतंय तिकडे <laughs> एकदम डोंबिवलीला आल्यासारखं हो फक्त <laughs> गर्दी नाही बाकी सगळं सेम आहे हो। <laughs> सगळं सेम आहे तुम्हाला सांगतो पृथ्वीवरून पोहोचायला मला फार कमी वेळ लागला हो। म्हणजे पावसाळ्यात मुंबईवरून डोंबिवलीला जायला जितका वेळ लागतो ना त्याच्यापेक्षाही कमी <laughs> वा वरकरणी सामाजिक संदेश जरी दिसत असला तरी स्किट लेवलचाच विनोद आहे हा तुम्हाला तुम्हाला आम्ही एक सरप्राईज देणार आहोत एक स्त्री तुम्हाला इथे भेटायला येणार आहे <laughs> काम जरी वैज्ञानिकाचं असलं तरी मुळात तो नटच स्ट्रीट लेवलचे आहेत ते सरप्राईज आहे यांची पत्नी चेतना अंशुमन विचारे जोरदार स्वागत करूया हिला कशाला बोलवलं आहो, आहो तुम्ही, तुम्ही मी दिसते का नाही भाऊजी ते बोलत नाही गप्प हॅलो अहो बोला ना काहीतरी मध्ये फट दे, दे मग बोलतो मी मध्ये फट दे, दे मला बोलायला एका पड़ पत्नीला एवढा आनंद झालेला बघून मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे अंशुमन जी कसं वाटलं सरप्राईज जबरदस्त आयुष्यातलं ता सगळ्यात मोठा सरप्राईज मिळालेलं आहे मी खूप आनंदात आहे वा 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 <laughs> दिसत आहे ते बायको पासून लांब गेलेत म्हणून आनंदाने उड्या मारत आहेत बघा <laughs> कशाला बोलत तिला फालतू लॉजिक आहे फालतू सरप्राईज आहे <laughs> <है, खाँ। laughs> अहो काय बोलताय तुम्ही अहो जग बघताय जरा चांगलं बोला <laughs> खरं सांगू का माझ्या बायकोचा स्वभाव अत्यंत मिश्किल आहे काय सांगू अगं मी तुझ्यापासून लांब गेलो म्हणून उड्या मारत नाहीये चंद्रावर आलोय उड्या मारतोय <laughs> या उड्या लहानपणी मारले असतात ना तर फायदा झाला असता उंची वाढली असती <laughs> मला बोलत ना तुम्ही की जग बघते सांगा ना त्यांना भाई बघा वहिनी जग बघते जरा चांगलं बोला नाही भाऊजी मला नाही जमणार माझा स्वभाव यांच्या सारखा नाहीये आत एक बाहेर एक मी बोलते ना तोंडावर बोलते हा मी नाही घाबरत जगाला आता वरतून फळीवरून पिठाचा डबा काढून देताना जग येणार आहे का भोजने भाऊजींना बोलवायला लागतं मला अरे म्हणजे मी नसताना तो भोजने घरी जाऊन पीठ काढतो हे <laughs> बघा हे बघा ते महत्वाचं नाहीये हे बघा हे बघा वहिनी वहिनी तुमच्या यांनी एवढं मोठं यश मिळवलेलं आहे त्याचं अभिनंदन कराल की नाही हो हो नाही अभिनंदन तुम्ही मी यांचं करणारच आहे भाऊजी तुम्हाला काय सांगते नवरा कसाही असला ना तरी चंद्रावर गेलाय बाबा म्हणजे अभिनंदन करायला नको का त्याचं मला खूप कौतुक आहे चंद्रावर गेला भाऊजी तुम्हाला सांगते मुळात मधु चंद्राच्या वेळी मला वाटलंच नव्हतं की हे चंद्रापर्यंत पोहोचतील काय बोलतेस तू सांगा तुम्ही हे बघा काय झालं माहितीये का दोन दोन वेळा आम्ही रस्ते चुकलो म्हणजे ही यांची अक्कल रस्ते माहित नाही रिसॉर्ट माहित नाही फिरतोय आपल्या इकडे तिकडे काय करायचं आता रूम नाही गादीचा नंबर पण सांग सगळं सांग, सांगून टाकतो सांग, सांग। आता तुम्ही गप्पा बसा मी आणि भाऊजी बोलतोय ना आम्ही बघून घेऊ तुम्ही मारा उड्या सांग, मारा सांगा तू सांग तू सांगणी तुम्हाला सांगते हे चंद्रावर पोहोचलेत ना ह्याच्यात माझा हात आहे काय तुम्ही तुम्ही काय विचारता तिचा हा तिचा काही संबंध नाही आहे उलट मी चंद्रावर जातो असं म्हटलं तर म्हणाली केवढा खर्च काढताय उगा त्यापेक्षा फॅमिलीला घेऊन आपण वैष्णव माझा माझा मग तोच उजवा हात आहे ना तुमच्या त्याच्यात बघा काय ठेवलंय ठेवलंय काय ठेवलंय बघा त्या ग्लोज मध्ये बघा काय काय ठेवलंय काय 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 ठेवलंय काय काय आहे चिंगूस बाबांचा अंगार आहे या बाबा खूप मोठे बाबा आहे तो चिंगूस बाबा हो खूप गुण आहे त्यांच्या अंगारेला पत्ता तरी द्या त्यांचा ते भाऊजी नंतर त्यांचं कार्ड देते आहे माझ्याकडे पण त्या बाबांमुळे हे आज नीट पोहोचले तिकडे दैवी बाबाच आहे म्हणते त्याच्यामुळे एवढं मोठं यश मिळालंय काय चिंगूस बाबा की काय डॉक्टर तुम्ही स्वतः वैज्ञानिक आहात काय अंधश्रद्धेच्या मागे लागत आहे कमीत कमी हे क्षेत्र तरी त्यापासून लांब ठेवा ना हा विजय फक्त विज्ञानाचा आहे विज्ञानाचा बाकी कोणाचा नाही आहे असू दे असू दे तुम्ही कधी घरी येताय ना ते सांगा घरी मी काय दाढी करायला आलो ना इकडे संशोधन करायला आलोय झालं की येणार मी परत येताना फक्त दूध आणि अंडी घेऊन ये आठवणी आता पिंडो पाहि नाक्यावर नाही चंद्रावर गेलोय एक, एक, एक मिनिट आपण आता वेगळ्या विषयाकडे बोलूया अंशुमन तुमचं संशोधन कसं चाललंय अंशुमन अंशुमन संशोधन हा आमच्या स्टेटमध्ये स्वतःच्या डायरेक्ट विरोध करतोय तुमचं तुमचं संशोधन कसं चाललंय तिकडचं आपला रोवर जो आहे ना तो आता काही क्षणातच ध्रुवाजवळ पोहचेल okay. चंद्रपृष्ठावर पाणी आणि बर्फ याचा शोध लावेल आणि <laughs> आमचा लँडर आहे ना तू इकडच्या मातीचे सगळे नमुने घेणार आहे आणि मग पृथक करून तुमच्यावर सगळी माहिती पोहोचवेल तो या झालं भाऊजी एवढी आपण मेहनत केली तुम्ही त्यांना एवढ्या लांब चंद्रावर पाठवलं तिकडे चंद्रावर जाऊन पण मातीच खाताय एवढे मोठे झाले पण मातीत काय खेळाची सवय गेली नाही अजून त्यांची हे बघा ओ इकडे बघा सांगून ठेवते तुम्हाला घरी आल्यावर आजचा डेट काढायला आणि वॉशिंग मशीन मध्ये टाकाल मला ऑर्डर द्याल ठेव जमणार नाही तुमचा तुम्ही धुवायचा वाळ्यात घालायचा नाटकात तिकडे ठेवून यायची तुमची भाऊजी स्वेटर वाळायला दोन दोन दिवस लागतात केवढं जाड येते कसं हा स्पेस माझी लुंगी नाही धुवायला काय तिला पाटवाना घरी कशाला लाज करते हो भाई माझी हळू बोला जग बघत अरे जग भक्त ही गोष्ट तिला पण सांग ना मला काय सांगता भक्त जग जग भक्त जाते जाते मी जाते आणि यांना सांगून ठेवा भाऊजी यांना सांगून ठेवा तिकडून माझ्या आईचं नाव एकदा घ्यायला पाहिजे तिचे आभार मानायचे तर मी जाईन थिअरीबद्दल एक शब्द बोलणार नाही मी सांगून ठेवतो आईला सांगून ठेवते बाहेर काढल्यात लग मला लग्न तुम्ही असं करतो भाऊजी माझ्या आईला हे असं कसं बोलू शकता बोलू शकत बरोबर माझ्या आईने यांच्यासाठी काय काय केलं ना तुम्हाला माहिती नाही आहे भाऊजी केलं नाही कळलं ना पप्पा बसा तुम्ही यांच्या यांच्या कुंडलीतली अशी वक्र दृष्टी होती ना चंद्राची ती माझ्या आईने पूजा करून स्थिर केली तुम्ही तेव्हा नोकरी लागली ना आणि तिकडे चंद्रावर पाणी शोधायला गेलोय बिल्डिंग वर पाणी सोडायला गेलोय मी गप्पा मजा <laughs> आम्हाला एकट्याला सोडून जाताना लाज नाही वाटली मजा मारत तिकडे जाऊन मजा मारतो मी मी मजा मारतोय इथे उभारता नाही उड्या मारता मारता तू कसं करतो माझं मला माहिती आहे

आम्ही चंद्रावर नाही कधी कधी गेली तो। मी तुम्हाला माहिती नाही लग्नाच्या आधी मी चंद्रावर गेले अरे ही लहानपणी लग्ना आधी जिचा उद्यान बघायला गेले होते सोबत पण दोघींमध्ये एक वाच्यता नाहीये एक बोलते मी अस्वल बघितला ही म्हणते नाही तो होता म्हणून यांची अक्कल हे बघा आमची अक्कल काढायची गरज नाही सांगून ठेवते भाऊजी यांची अक्कल माहितीये घरात निक्कल घालून फिरतात आणि याचा बेंबीत बोट घालून माझी लुंगी कुठे माझी लुंगी कुठे असा शोधात फिरतात हे हो पार पुढे तुला एक काय झालं एक सेकंड एक सेकंड बाबा अरे गुड न्यूज डॉक्टर गुड न्यूज अहो आपला रोवरने चंद्रपृष्ठावर पाणी आणि बर्फाचा शोध लावलेला डॉक्टर ब्रेकिंग न्यूज आता मिळालेली आहे आपले अंतराळ वीर अंशुमन विचारे यांनी चंद्रावर पाणी आणि बर्फ याचा शोध घेतलेला आहे तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे लागली वाट पाणी आणि बर्फ मिळाले आता खिशातली कॉर्टर काढतील आणि डोसायला <laughs> त्या चंद्रावर कुठल्या तरी गटारात जाऊन पडाल ना <laughs> मग मी नाही सांभाळायला सांगून ठेवते गटर काढला होता माझ्या आधी सांगते काय बापाला किती गटर तुम्ही बाहेर काढलेला आहे सांगून काय बोलते एक लक्षात ठेवा ही बाई ज्या ग्रहावर आहे ना त्या ग्रहावर मी बघणार काय थुंकणार सुद्धा नाही असं नाही करायचं चंद्रावर राहीन इथेच मरे इथे स्वतःला पुरे असं नाही करायचं घरी या अरे दहा चल येत नाही खड्डे दादा असे कसे येत नाही तुम्ही ना ना अरे घरी चंद्रावर कशी का आधी मी बायको आहे मी कुठेही येऊ शकते बायको बायको बोलवते जायला हवं तुम्हाला आपण आला आपण चंद्र आहोत की चंद्र लोक स्टुडिओ मध्ये आहोत आपण